अंबा नदीपासून तयार झालेली ही धरमतरची खाडी. या खाडीमुळे अनेक उद्योगधंद्यांना चालना मिळाली. या खाडीचे पात्र खूप मोठे असल्यामुळे या खाडीला लागून अनेक छोट्या छोट्या खाड्या तयार झालेल्या आहेत. कोली बांधव आपापल्या बोटीने या खाडीत मच्छी पकडण्यासाठी खूप दूर दूर जातात. मच्छी पकडून झाली की परत घराच्या दिशेने येऊ लागतात. जिताडा, कोलंबी, चिंबोडी, माकल्या अशा अनेक प्रकारची मच्छी या खाडीत मिळते. तसेच पी एन पी जेट्टी आणि जे एस डब्ल्यू कंपनी सुद्धा या खाडीच्या किनाऱ्यावर वसलेली आहे.
नमस्कार मंडळी, आज आम्ही आलोय मच्छी पकडायला इथं धरमतरच्या खाडीत. अं, इथं जास्त करून अं, चिंबोडी भारी भारी मोठमोठ्या भेटतात, त्या बघण्यासाठी खास करून आलोय आणि पकडायच्या आहेत आम्हाला. आज हे सर्व आलेले आहेत, हे सर्व एस टी वाले आहेत, एस टी कर्मचारी, यांच्याबरोबर मी आज आलोय चिंबोड्या पकडायला. लोकलच आहे तिथले. तर आज आपल्याला त्या Aakhhya कशा टाकायच्या, आख्यांना पगोल्या पण बोलतात, त्या कशा टाकायच्या आणि कशा कशा मोठमोठ्या चिंबोड्या भेटतात ते यांना इथं बरोबर माहिती आहे. तर ते आपल्याला थोडाफार माहिती पण देतील म्हणजे चिंबोड्यांची. तर माझं नाव रोहित, तुमचा संतोष.
संतोष.
तर तुम्ही माहिती द्या आम्हाला, बरं होईल, आमचे प्रेक्षक पण बघतात सर्वजण. सांगा चिंबोड्याबद्दल काहीतरी सांगा.
नमस्कार रोहित.
हा.
अं, आज हे रोहित आमच्या धरमतरच्या खाडीमध्ये आले चिंबोरे पकडायला.
हं.
आम्ही आता होडीमध्ये येतो चिंबोरे पकडायला येते आणि आखी वगैरे टाकतो येते. आखी म्हणजे अशी गोल असते, त्याला नायलॉनची दोरी बांधलेली असते, जाळ्या असतात बारीक बारीक.
हं. हं.
त्या अशा प्रत्येक ठिकाणी ओटीच्या ठिकाणी टाकतो आम्ही आणि नंतर भरतीच्या वेळेस काढतो, त्याला चिंबोरी येते.
हं.
तुम्हाला दाखवतो चिंबोरी पकडलेली आम्ही आहेत आमच्याकडे एक दोन त्यातले.
हा.
हे बघा, हे त्यातली एक चिंबोरी आहे आणि होडी आहे ती आमच्या मित्राची आहे, तो इथलाच आहे रहिवासी, कोळी बांधव अरविंद पाटील.
कसला हाय.
आणि हे आमचे सुमित्र, हा यांची होडी, यांच्या होडीतून आम्ही चिंबोरी पकडायला येतो इकडे.
हं. यांची होडी आताच एवढी मोठी.
आम्ही वर्षातून एक ते दोन वेळा येतो इथे आणि असा चिंबोरी पकडतो. आमचे काही भाऊ गेले आता Aakhhya काढायला त्या टाकलेल्या, त्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर चिंबोऱ्या बघायला मिळतील. एक ते दीड किलोमीटर आम्ही धरमतरच्या खाडीमध्ये येतो इकडे पुढे आतमध्ये.
Okay, thank you.
Main दाखवा.
ही आखी, त्याला पगोल्या सुद्धा बोलतात. हे काय लावलाय? आस त्याचा आहे ना, कोंबडीचा आस आहे. कोंबडीचा आणि मुशीचा. मुशी पण आणता ते कुठं भेटत? हा काय, अरे पंचेचाळीस आहेत. आता बघू आपल्याला किती भेटतात चिंबोड्या. वरती टाकायच्या असतात.
हा,
हा काय,
नंतर मग एका ह्याला आलाच ना, मग व्हिडिओ काढायला भेटेल ना.
हा हा बरोबर. म्हणजे भरतीला येईल तो.
हा, पाणी आलं ना.
हा, पाणी वाढलं तरी. ओके ओके, काय काय आलाय ठेवून आता.
किंग आदेश पाटील
आता ओटी लागलेली आहे, त्याच्यामुळं पाणी कमी आहे. आता भरती चालू होईल थोड्या वेळात की पाणी वरती जाईल, म्हणून आम्ही वरती पगोले लावल्यात. तो एक टाकून आलाय Pagoli Aakhhya आलाय बघ. आता ही दुसरी आखी टाकायला चाललाय. दोन दोन घेऊन चाललाय एका ठिकाणी. आता सर्व टाकून घेतोय Aakhhya, नंतर काढायला जाऊ भरती आल्यावर. ते बिलाजवळ टाकतात. असं प्लेन करायला लागतं काय पाय देऊन? हा काय,
जाम जण आलोय, बारा जण हो, बारा जण.
आता चाललोय अमेझॉनच्या जंगलात. <laughs> अमेझॉनचं जंगल बघ कसला रोड आहे. तिथून जाईल
जोरात जोरात नाही. आई काय उचलून आम्ही टाकतो.
हा, उतरू काय?
बसून ना, बसून बसून
हा काय लोटा लोटी आहे,
जा जा पुढे. असलास.
कसला लोटतोय. निघली निघली.
अशा नको.
चिंबोड्यांचे वेगवेगळे प्रकार आहेत. त्याच्यातली ही बोधी, हिला बोधी बोलतात.
अजून एक आहे. पाच सहा प्रकारच्या चिंबोड्या आहेत. बोधी आणि अजून दाखवतो एक झाडावर चढलेल्या पण आहेत. त्यांना काय बोलतात?
फिरला फिरला
किरला, ठिरला ठिरला. आणि ती आपली ती काली चिंबोडी ती वेगळी, आणि ती समुद्रात भेटतं तिला काय बोलतात?
मोऱ्या
मोर्या, मोर्या. ह्या वेगवेगळ्या आहेत चिंबोड्या. आपण आलाय Aakhhya टाकू डाकू.
डाकू आला डाकू डाकू मंगलची.
इकडं पाणी कमी आहे त्याच्यामुळं बोट पुढे जात नाही, तर ते दोघ जण गेले चालत. तो बघ कसला टाकतोय, Aakhhya टाकताना तिथं. एक इकडे गेलाय आणि एक इकडे गेलाय. सर्व Aakhhya टाकून झाल्यात आमच्या, राहिलेल्या ते घेऊन गेलेत. आता एक तासात आम्ही येऊ इथं, म्हणजे भरतीचा पाणी वाढेल ना. हे बघ, ही वरची लेवल आहे, तेवढा पाणी वाढेल तरी मग आम्ही येऊ Aakhhya काढायला. मग बघू काय काय चिंबोड्या भेटतात ते. आता जाता जाता थोडे उचलत उचलत जाऊ, त्याच्यात पण थोडेच फार भेटतील क्रॅब. बघू आता कसे आहेत ते. Aakhhya उचलायला सर्व रेडी झालेले आहेत आता. आता उचलाची सुरुवात केलंय. पहिली आखी उचलता. आली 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 आली, एवढी बारीक आली पण. दाखव दाखव दाखव, बारीक आहे, असू द्या. बोनी तर झाली. ही दुसरी आखी उचलली. कसली आलंय, मोठीच आहे, चांगलाच आहे. डांगा बघ, चावा विवाजा नाही तर. अजून एक आखी उचलतोय, Pagoli समोरच आहे. हा बघ कसला आलाय डेंग्या, काय याला बोलतात. आपू कसला आहे, चांगलाच आहे.
दुसरं टाक, दुसरं टाकून
तू चावा विवाचा
डर के आगे जीत है.
कसला आहे,
पाडायची नाही पण
अहो चावलाय मोठा.
कसला ढांगे चावलाय बघ.
असं करा, असं करा, इकडे जरासा युट्यूबला जाईल व्हिडिओ.
जाऊ दे का नाही?
डांगा धरताना ते बघ.
तर पाचशे कमी देतो बघा, माल भाराला नाही, माल पाराला नाही, पाचशे कमी लवकर तू होतास.
Aakhhya टाकून झाल्या घरी अशा गोला करायला लागतात, बांधून ठेवायला लागतात.
तो
काका बांधताना आता या Aakhhya
आठावर पैसे दे तुम्ही.
ये इथे ये.
या प्रकारे गुंडलून Aakhhya परत ठेवायच्या.
मग अरे चावतंय.
ते आज बीस काढून टाकायचं लावलेलं ते.
ये ना घाबरतान बोला म्हणजे
सैल केली, आज काढला.
उद्या आज मीटिंग आहे.
जगन बाबू या.
अरे बारकी माझं
अशी रेडी धुवून ओके मध्ये बांधून ठेवायचे.
ए, जगन ये इकडे.
या या योगे
एक ड्रम चिंबोड्या भेटल्या आम्हाला. सहा काय सात तास गेले असतील आपल्याला या चिंबोड्या पकडायला. जाम मेहनत आहे चिंबोड्यांची. एवढा जायला लागतं बोट घेऊन आणि टाकतो डायरेक्ट.
लावून
मोठ्या पण आहेत, बारक्या पण आहेत.
मला आपला कुठं आहे? येऊ घे.
तो बघ कसला आहे, अडकवलं सगळं त्याने. गेल्या गेल्या. एवढ्या भेटल्या आपल्याला चिंबोड्या. ओके चला, आजची आपली चिंबोड्या पकडायची ट्रिप सक्सेसफुल झालंय. आपल्याला भेटल्यात बऱ्यापैकी चिंबोड्या. जेवढ्या पाहिजे होत्या तेवढ्या नाही भेटल्या, पण बऱ्यापैकी आहेत.